बातमी अपघातासंदर्भामध्ये आहे. मुंबईतल्या अंधेरीमध्ये बेस्ट बसचा मोठा अपघात झालेला आहे. बेस्ट बसच्या चाकाखाली आल्यानं दुचाकी चालकाचा हात तुटलाय. बेस्ट बस चालक विजय पाटील विरोधात गुन्हाही दाखल करण्यात आलाय. तर अंधेरीमध्ये हा अपघात झालेला आहे. बेस्ट बसच्या चाकाखाली दुचाकी स्वार आला आणि यामध्ये दुचाकी स्वाराच्या हाताला दुखापत झाली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडलेत. महेंद्र, अंधेरीमध्ये हा अपघात झालेला आहे आणि बस चालक विजय पाटील याच्या विरोधात गुन्हा सुद्धा दाखल झालाय. कसा नेमका हा अपघात झाला?
जगदीश, अंधेरी उपनगरामध्ये पूर्वेकडील जो भाग आहे अंधेरीचा, MIDC police ठाण्याच्या हद्दीतली ही जी घटना आहे. साठे चौकात बेस्ट बसचा अपघात झालाय आणि या बेस्ट बस खाली एक दुचाकी स्वार आल्याने तो गंभीर जखमी झालाय. त्यात त्याचा त्याला हात गमावावा लागलाय. दुचाकी चालक इस्माईल सुरतवाला, त्याचं वय साधारण 35% आहे. या तरुणाला आपला हात गमवावा लागलाय. आणि या प्रकरणी MIDC police ठाण्यात म्हणजे ते चालक विजय पाटील वय वर्ष 36 यांच्या विरोधात जो आहे तो गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर MIDC पोलिसांनी बेस्ट चालक विजय पाटील याला अटक केली असून पोलीस अधिक तपास करत आहेत.
धन्यवाद महेंद्र दिलेल्या माहितीबद्दल.